सगळ्यांना समतेचा मान अशी भीमरावांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रांजली. मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम यांचे दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांती सत्कीने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. भा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपण सर्वांसाठी आदर्श व प्रेरणादायी आहे. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांनी प्रकाशाचं दान दिलं. तुमच्या मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिले. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील मऊ या गावी जन्म झाला. त्यांचे वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. त्यांचे वडील इंडियन आर्मीमध्ये सुभेदार होते. त्यांची नेमणूक इंदोर येथे होती. इंदोर येथे होती.